पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर भर दिवसा चोरी. सध्या धुळे शहरात चोरट्यांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. आता तर चोरट्यांनी हद्दच केली. धुळे शहरातील जुने धुळे भागात असलेल्या पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावरच भर दिवसा घरफोडी केल्याचं उघड झालंय. कैलास देवरे आणि त्यांचा संपूर्ण परिवार हा लग्न निमित्तानं न्याहाली नंदुरबार इथं गेला असतानाच चोरट्यांनी संधीचा फायदा घेत त्यांच्या घराचं कुलूप तोडून लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेलाय. धुळे शहरातील गजबजलेला परिसर म्हणून जुन्या धुळ्याची ओळख आहे आणि अशातच या गजबजलेल्या परिसरात आझादनगर पोलीस स्टेशनची एक पोलीस चौकी उभारण्यात आली आहे आणि या पोलीस चौकीच्या हाकेच्या अंतरावरच कैलास देवरे यांचं घर आहे. काल दुपारच्या सुमारास चोरट्यांनी त्यांचं घर फोडून लाखो रुपयांचे सोने, चांदी आणि रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सदर चोरटा हा सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावरच भर दिवसा जर घरफोडी होत असेल तर पोलीस प्रशासन करतं तरी काय, असा सवाल यावेळी त्यांनी उपस्थित केला आहे. तात्काळ चोरट्यांचा बंदोबस्त करावा तसेच सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या चोरट्याला जेरबंद करून आमचे दागिने आणि पैसे आम्हाला परत करावे अशी मागणी आता होते.
माझं नाव भानुदास यशवंत देवरे. माझ्या पुतण्याचं लग्न न्याहाली येथे होतं. आम्ही सर्व सर्वजण ग- घरातले सर्व व्यक्ती आम्ही नाय न्याहाली या गावी गेलो. संध्याकाळी वर अ, लग्न आपटून आम्ही घरी आल्यानंतर आमच्या घराची कडी तुटलेली होती. नंतर आम्ही घरात प्रवेश केल्यानंतर आमच्या घरातलं सर्व अ, क हे कपाटातील तर सर्व वस्तू वीज असं पडलेले होते. तिथं चोरी झाली. आमचे डाग दागिने सर्व हे गेलेले आहेत. आमच्या घरातनं कमीत कमी तीन तीन साडेतीन तोळे सोनं, सोन्याचे दागिने व कॅश तीस चाळीस हजार रुपये कॅश ही गेलेली आहेत. दाट वस्तीतली ही चोरी दुपारीच्या दरम्यान झालेली आहे, पण आम्हाला हे संध्याकाळी आल्यानंतर कळालं. जर असे दिवसाढवळ्या आमच्या ज- जुन्या धुळ्या परिसरात चोरी होत असेल आणि एवढ्या दाट वस्तीत चोरी होत असेल तर मग उपयोग काय? लवकरात लवकर डिपार्टमेंट पोलिसांनी आमचे सहकार्य करून या चोरांना सापडवण्यात प्रयत्न करावा.
Loknayak news.